महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर विविध कार्यक्रम पार पडले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि बदलापूर शहराचं एक अतूट नातं आहे. या अतूट नात्यामागचं कारण म्हणजेच शहर प्रमुख वामन म्हात्रे. एकनाथ शिंदे यांच्या कठीण काळातही शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी त्यांना खंबीर साथ दिली आणि त्यानंतर आणखीनच घनिष्ठ संबंध त्यांच्यामध्ये निर्माण झाले. नुकताच बदलापुरात आगरी महोत्सव संपन्न झाला. याच आगरी महोत्सवाला थेट एकनाथ शिंदे यांचीही उपस्थिती होती. याच महोत्सवादरम्यान एकशे आठ कोटींचा निधी त्यांनी बदलापूर शहराच्या विकासासाठी देऊ केला होता. याच निधीमधील बत्तीस कोटींच्या निधीमधून आज बदलापुरातील अनेक विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. मुख्यमंत्र्यांच्याच वाढदिवसाचं औचित्य साधत बदलापूर शहरातील रस्ता काँक्रिटीकरण, चौक सुशोभीकरण, उद्यानं व तसेच विजेचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यात आले. याच कामांचा भूमिपूजन सोहळा शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते व शिवसेना पक्षाचे स्थानिक लोकप्रतिनिधी व सर्वसामान्य नागरिक यांच्या हस्ते पार पडला. या संदर्भात अधिक माहिती शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी दिली आहे.
आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा वाढदिवस आहे. पहिल्यांदा मी बदलापूर शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, तसंच त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी या आमच्या बदलापूर नगरपरिषद हद्दीमधील जे नागरिकांवर प्रेम दिलं आणि जो बदलापूर नगरपालिकेचा विकासाचा आलेख हा त्यांच्यामुळं उंचावलेला आहे. कारण की ज्या दिवसापासून दोन हजार बारापासून एक हाती सत्ता या नगरपरिषद शिवसेनेची त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शिवसैनिकांनी आणलेले आणि त्या दिवसापासून त्यांनी आमच्या बदलापूर शहराला जेव्हापासून नगरविकास मंत्री झाले, त्याच्यानंतर मुख्यमंत्री झाले, भरघोस निधी म्हणजे त्याच्यात आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील आणि आम्ही सर्व नगरसेवक नगराध्यक्ष या नात्याने आता आमदार आणि खासदारांनासुद्धा भरपूर निधी मुख्यमंत्री साहेबांनी या नगरपरिषदेच्या माध्यमातून दिलेले आहे. परंतु आम्ही शिवसेनेचे जेवढे नगरसेवक आहे आणि इतर जे आमचे पदाधिकारी आहेत यांना सर्वांना मिळून त्यांनी जे आगरी महोत्सवामध्ये ते आलेले होते आणि बदलापूरला मी कुठच्याही प्रकारचा निधीची कमतरता पडून देणार नाही म्हणून त्यांनी एकशे आठ कोटीचा निधी आता या दीड महिन्यामध्ये आम्हा सर्व बदलापूरवासियांना दिलेला आहे. आणि त्याच्याच विकासाच्या कामांचं भूमिपूजन आज आम्ही कॉन्क्रीटचे रस्ते असो, चांगली उद्यानं असो, चांगले चौक सुशोभन असो, लाईटचे कामं असो, अशी विविध विकासाचे कामांचं भूमिपूजन आज आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण प्रक्रिया पूर्ण करून त्याचं आज केलेलं आहे. तसंच या बदलापूर शहराला मुख्य जो भेडसावणारा प्रश्न तो पाण्याचा प्रश्न आहे. त्या पाण्याच्या प्रश्नासाठी सुद्धा त्यांनी दोनशे साठ कोटी रुपयाचा निधी हे मंजूर केलेला आहे. त्याचंसुद्धा लवकरात लवकर काम या शहरात चालू होणार आहे. तसं अंडरग्राऊंड ड्रेनेजचा डी पी आरसुद्धा तीनशे वीस कोटीचा मंजूर झालेला आहे. त्या ठिकाणी एरंजाड, बदलापूर गाव, शिरगाव आणि वालवली या परिसरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम नव्हती, त्याचंसुद्धा अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम लवकरात लवकर या नगरपालिका हद्दीमध्ये चालू होणार आहे. तसंच स्ट्रॉम वॉटर सिस्टीम पाण्याचं आज प्रत्येकाचं सांडपाणी हे नदीला मिळते, म्हणून त्यासाठी एस टी पी प्लॅन तयार करून जे मुख्य डोंगरातनं जे पाणी येतं ते अडवून प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी फिल्टरेशन प्लॅन तयार करून ते स्ट्रॉम वॉटरचं पाणी आम्ही उल्हास नदीला सोडणार आहोत, जेणेकरून त्या नदीचं प्रदूषण कुठच्याही प्रकारचं होणार नाही. असं बदलापूरचं मोठ्या प्रमाणे विकासाची दृष्टी ठेवून माननीय या राज्याचे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला हा निधी मंजूर केलेला आहे. नक्कीच बदलापूरची जनता त्या असा पुन्हा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभणार नाही असं मला वाटतंय, कारण की त्यांनी दिलेलं जे प्रेम आहे ते प्रेम आमचे बदलापूर हे वासीय कधीच वाया जाऊ देणार नाही. आणि आम्ही सर्व लोकप्रतिनिधी मिळून विविध राजकीय पक्षाचे लोक या ठिकाणी काम करत असतील, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी माननीय मुख्यमंत्र्यांचा आदर करून या शहराला विकासाकडे नेत आहेत.
यावेळी सर्वसामान्य नागरिकांनीही शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचे विशेष आभार मानले आहे.
दत्तवाडी सर्व ग्रामस्थांकडून आणि सगळ्या नागरिकांकडून वामनशेठ म्हात्रे यांनी आज जो दत्तवाडी विका एरियाला विकास निधी दिला आणि गणेश राणेंवर जो विश्वास दाखवला, संपूर्ण शिवसेना शहर शाखा दत्तवाडीकडून वामनशेठ म्हात्रे यांचं सहर्ष स्वागत आणि सहर्ष अभिनंदन. असाच निधी आम्हाला भरघोस मिळावा.
मुख्यमंत्र्यांनी दिला, मी नाही.
हा, मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त वामनदादा म्हात्रे यांनी जो निधी आणि गणेश राणे यांच्यावर जो विश्वास दाखवला, नगरसेवक नसतानाही वामनदादांनी जो गणेश राणेवर विश्वास दाखवला त्याबद्दल वामनदादांचे सहर्ष आभार.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.